नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आज आपण वृक्ष, बाग बगीचा, आपल्या घराच्या आसपास कोणती फुले फळांची झाडे लावावीत. आपण कोणतेही झाड लावताना मनात बोलावे, तू माझ्या जागेत फुलावे बहारावे अशी माझी मनापासून इच्छा आहे, तर वृक्षवेल निश्चित बहारते असा अनुभव आहे. वनस्पतीशास्त्रात व आयुर्वेदात वृक्षाशी संभाषण केल्यास तो फलदायी व समृद्ध होतो. घराभोवती बाग बगीचा लावायचा असेल, नवीन वृक्षारोपण करायचे असेल तर ते मृग, रेवती, चित्रा, अनुराधा, हस्त, अश्विनी, पुष्य, रोहिणी, शततारका, उत्तरा भाद्रपदा, उत्तराषाढा या नक्षत्रावर शुभवारी लावावेत. शुभवार सोमवार, बुधवार, गुरुवार व शुक्रवार. स्मशान, रस्ता, आश्रम, नदीच्या संगमाजवळील वृक्षवेली, वादळाने खाली पडलेले वृक्ष, रोगी व्यक्तींनी आणून दिलेली फुलाची फळांची रोपटी कधीही घराभोवती व घरात लावू नयेत. काटेरी रोपटी, कॅक्टस कधीही घरात वा बागेत लावू नयेत, त्यामुळे कुटुंबात वाद निर्माण होतो. चंपा, चमेली, गुलाब, बोन्साय केलेला नारळ, लाल फुले ही फुलझाडे कुंडीत लावावीत. घरासमोर तुळस अवश्य असावी. पुढील भागात कोणते झाड कोणत्या दिशेला शुभ अशुभ असतात ते पाहू. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.